तर मंडळी इकडे बघताय फायनली ताई आता घरी आलेली आहे. ताईला जरा लेट झालं यायला, फंक्शनला होतं.
हा, फंक्शन होतं ना मामाच्या घरी, त्यामुळे तिकडे गेलेलो आम्ही आज.
हा
आज राहणार आहे ना उद्या सर्व त्यांची माणसं म्हणजे येणार तिला माघारी.
हो. तर मंडळी इकडे बघताय आपली paneer butter masala आता रेडी झालेली आहे. बघताय केवढी भारी दिसते. याच्यामध्ये बटर आणि कोथिंबीर दोन्ही घालून झालेलं आहे. सर्वजण जेवायलाच बसले, दादा इकडे आणि खास आज ताई आलेली आहे इकडे माहेरी. आई आहे, पप्पा पण आहेत, सर्व सोबतच बसले. ताई कशी झाली भाजी?
मस्त, एकदम छान.
एकदम मस्त झालाय, एकदम भारी. याच्यामध्ये ना आपण काजूगर पण घातलेले होते, तर काजूगरचा पण मस्त फ्लेवर येतो. नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर मंडळी आज ना ताई आपल्या घरी येणार आहे, म्हणजे माहेरी येणार आहे. उद्या ना आमचा एक कार्यक्रम आहे, तर नक्की काय कार्यक्रम आहे ते तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहायला मिळेलच. ताई एक दिवसा अगोदरच येते राहायला आणि आम्ही विचार केला की आज ना काहीतरी स्पेशल बनवूया ताईसाठी. तर आई बोलली की मस्तपैकी ना आज आपण पनीर बटर मसाल्याचा बेत करूया. तर मंडळी इकडे बघताय फायनली ताई आता घरी आलेली आहे. ताईला जरा लेट झालं यायला, फंक्शनला होतं.
हा, फंक्शन होतं ना मामाच्या घरी, त्यामुळे तिकडे गेलेलो आम्ही आज.
हा, तर ताई आज राहायलाच आले, म्हणजे उद्या सर्व ताई माघारी येणार आहेत ना.
माघारी येणार आहेत उद्या घ्यायला, सगळे येणार आहेत ना सासरचे.
आज
हा.
माझ इकडे आले राहायला काकींकडे आज.
आज राहणार आहे ना उद्या सर्व त्यांची माणसं म्हणजे येणार तिला माघारी.
हो.
आमच्याकडे असं म्हणजे असतात माघार पण. पहिल्याची माणसं कशी प्रत्येक सणाला माघारी इकडून पण येणार तिकडून पण. पण आता लोकांना म्हणजे कसं टाइम नसतो, त्याच्यामुळे कसं असे मेन मेन सणाला म्हणजे येतात.
हो. तर उद्या मेन सर्व आपला कार्यक्रम असणार आहे. तर सर्व मंडळी ताईचे सर्व सासरची माणसं येणार आहेत, ते जेवण खाऊन तर असणारच आहे ना.
हो.
जेवण खाऊन मग आम्ही जाऊ उद्या.
हा, खातात.
काय कसं वाटत तुला? जा असं वाटतंय की <laughs>
नाही वाटत, नाही वाटत जाऊच.
ताई आली की म्हणजे म्हणजे छान वाटतं नाही.
मुलगी खरोखर असावी घराला, घर पण येतं मुलगी असल्यावर.
तर मंडळी आता इकडे आपण जेवणाची तयारी करतोय. तर इकडे सर्व सामग्री घेतलेली आहे आणि आज ताई घरी आले तर स्पेशल आई आज पनीर बटर मसाला बनवणार आहे. तर आई काय काय सर्व सामग्री घेतली?
तर बघता इथे ना मी पाव किलो पनीर घेतलेला आहे. आता पाव किलो पनीर प्रमाण ना आपल्याला ना मसाल्याचं वाटप तयार करायचं आहे, म्हणजे ग्रेव्ही बनवायला.
अच्छा, तर वाटपासाठी सर्व सामग्री आहे इकडे.
हां, आता ना इथे मी किती 15 काजू घेतलेत, प्रमाणातच घ्यायचं. 15 काजू घेतले, जास्त पण काजू घ्यायचे नाही, मग भाजी पण व्यवस्थित होत नाही, म्हणून प्रमाणात घ्यायचं.
अच्छा.
15 काजू. इथे ना अर्धी वाटीतला अर्धा भाग घेतलाय सुका खोबऱ्याचा, ते किसून घेतलाय. इथे ना 7 मी मिरच्या घेतल्या आहेत काश्मीरी लालवाल्या,
ते गरम पाणी थोडंसं टाकून ठेवलंय भिजण्यासाठी त्या.
भिजण्यासाठी ठेवल्यात. इथे मी 5 लसणी घेतलेले आहेत. इथे 3 आल्याचे तुकडे आहेत छोटे, 2 छोटे छोटे कांदे आहेत, 2 टमाटर आहेत, हे एवढं ना आपल्याला वाटप करून भाजून वाटप करायचं आहे यांचा.
आम्ही टोमॅटो बारीक नाही केलाय, ते थोडासा वाफवून त्यांच्या साला वगैरे काढायच्या आहेत. तर वाटपासाठी या सर्व आपल्याला सामग्री लागणार आहे. पहिला कांदा सर्व भाजायला लागेल ना, खोबरा आणि कांदा.
सगळं आपण आधी हे भाजून घेऊया.
तर इकडे ना आता सर्व गोष्टी भाजायला सुरुवात करतोय. आपण खोबरा किसून घेतलेला तो घालून घेतलाय. इकडे खोबरा ना आपल्याला लगेच भाजला जातो. खोबऱ्याला कसं जास्त उभेची गरज नसते. बघा हलका हलका ब्राऊन झाला ना की आपल्याला काढून घ्यायचा आहे तो. हा बघा छान असा भाजून झालेला आहे, प्लेटमध्ये काढून घेतोय. इकडे तव्यामध्ये ना तेल घालून घेतलंय, आतमध्ये काजू घालून घेतोय. अशाच प्रकारे ना आपल्याला सर्व गोष्टी व्यवस्थित भाजून घ्यायच्या. काजू ना तेलामध्येच फ्राय करायचे, म्हणजे मस्त जरा कुरकुरीत फ्लेवर येतो त्याला. कांदा घालतोय. तर आपला वाटप जोपर्यंत थंड होतोय ना तोपर्यंत आपण पुढचं काम करून घेतोय. इकडे ना पनीर असे कटिंग करून घेतोय. असे आपल्याला ना मीडियम साईजचेच पनीर कटिंग करून घ्यायचे, जास्त मोठे पण नाही करायचे. हे बघा आपण पाव किलो पनीर आणलंय. पाव किलो पनीरच्या हिशोबानेच आपण सर्व ग्रेव्ही वगैरे बनवणार आहोत. एक साईड आपली कापून झाली ना का मध्ये परत कट मारायचं आहे बघा अशा प्रकारे. ह्याची ना थोडीशी अजून आपण साईज कमी करतोय बघा, मध्ये कट मारून. तुम्ही तुमच्या पद्धतीने सुद्धा कटिंग करू शकता, असं काही नाही लहान मोठे करायचे, तुम्हाला पाहिजे तसे तुम्ही कटिंग करा.
ते ना आपण पॅनमध्ये तेल घालून घेतलं आहे. आता ना आपल्याला पनीर ना फ्राय करून घ्यायचे आहेत.
तर मंडळी इकडे ना आता सर्व पनीर एक बाजूचे शिजलेले आहेत, आपण सर्व पलटी मारून घेतोय. हे बघा मस्त फ्राय झालेले आहेत, कलर बघा केवढा भारी आलाय, हलकासा ब्राऊन कलर आले त्याला. आणि हे भाजीमध्ये घालण्याच्या अगोदर ना थोडेसे फ्राय करूनच घ्यायचे, कारण भाजीमध्ये आपण घालतो ना जर असेच घातले तर त्याचे तुकडे होतात, म्हणून थोडासा फ्राय करून घातले ना की मस्त अख्खेचे अख्खे राहतात.
तर बघताय सर्व गोष्टी ना आपल्या चांगल्या भाजून झालेल्या आहेत. आणि हे सर्व भाजून झाले ना की लास्ट आपल्याला टमाटर घालायचे आहेत. तवा तर तापलेला असतोच.
ते गॅस नंतर बंद करायचं आणि टमाटर आपण वाफवून घ्यायचे आणि मग नंतर ते आपोआप सालं म्हणजे आपण काढून घ्यायचे. बघा आता चांगलं सॉफ्ट झालेलं आहेत.
सालं वगैरे सर्व काढून घेतलं. आता आपल्याला वाटप बनवायचं आहे, तर मिक्सरचा भांडा इथे घेतलेला आहे. सर्व गोष्टी याच्यामध्ये घालून आपण मस्त असं वाटप बनवणार आहोत.
मी आधी ना काजू वांग घेते मिक्सरला लावून. काजू काय आपल्याला जास्त बारीक नाही करायचे आहेत.
काजूने ना मस्त आपल्या ग्रेव्हीला क्रीमीनेस येतो, त्याच्यामुळे काजू नेहमी ना butter paneer masala बनवताना घालायचे.
हे बघा जास्त बारीक नाही करायचं, कारण मग ते असं दाताखाली असं भेटलं पाहिजे, थोडं खायला मजा येते.
तर कांदा खोबरा आपण याच्यामध्ये घालून घेतोय. तर इकडे आता शेवटी ना आपण टोमॅटो आणि काश्मीरी मिरच्या घालून घेतोय. टोमॅटो आणि काश्मीरी मिरच्या ना अलगच असं वाटायचे आपल्याला.
आपण पाणी ना नंतर आपल्याला ना भाजीमध्ये घ्यायचं आहे.
बघा कसली भारी आपली पेस्ट रेडी झालेली आहे टोमॅटो आणि मिरचीची. काश्मीरी मिरचीची आपण पेस्ट बनवलेली आहे.
तर आपल्याला फोडणीला ना 2 कांदे लागणार आहेत. हा बघा आपण वाटप करायला पण 2 कांदे घेतलेले आहेत आणि इथे आता फोडणीला पण घेतो आहे. आता हे ना एक कांदा आपल्याला बारीक चिरायचा आहे आणि एक असा जाडसर चिरून घ्यायचा.
बघा हा ना इकडे आपण पूर्ण बारीक करून घेतोय. बघा अशा प्रकारे पूर्ण बारीक करून घ्यायचा आहे आणि एक कांदा जाडसर ठेवायचा आहे. म्हणजे हॉटेलमध्ये पण ना अशा जाड्या जाड्या कांद्याचे लेयर्स तुम्हाला भाजीमध्ये पाहायला मिळतील. तशाच प्रकारे आपल्याला लेयर्स करायचे, एक पूर्ण बारीक करायचं आणि एक जाडसर कापायचं. आता बघा एक अशा प्रकारे कापलेला आहे, एवढा जाडा कापायचा आहे कांदा. आणि मेन कांद्यावरतीच गेम आहे, कांद्यामुळे आपली ग्रेव्ही भारी होते ना.
कांद्याच्या ह्याच्यावर ना मस्त भाजी.
हा मस्त चवीला भारी लागते. इकडे बघा.
असे बघा हे 2 कटिंग करून घेतले, एक बारीक एक जाडा.
तर मंडळी इकडे ना आता आपण भाजी बनवायला सुरुवात करतोय. कढईमध्ये तेल घालून घेतलेलं आहे. फोडणीसाठी सर्वात पहिल्यांदा 1 चमच राई घालतोय, 1 चमच जिरा घालून घेतोय, आलं लसूण पेस्ट.
हा बारीक केलेला कांदा घेते घालते. आता बारीक केलेला कांदा परतून झाला ना की नंतर आपल्याला जाडसर कांदा टाकायचा आहे.
दोन्ही पण एकसाथ घालायचे नाहीत, पहिला बारीक कांदा व्यवस्थित परतवायचा आहे आणि नंतरला शेवटी जाडा कांदा टाकायचा. याला जास्त परतवायची गरज नाही, हलकासा ना कच्चा राहिला तरी चालेल.
याला आपल्याला थोडीशी परतवून घ्यायची आहे. आपल्याला ना तेजपत्त्याची पानं पण 2 घालायची आहेत.
थोडा कांदा ना आपला वापरून घ्यायचा आणि नंतर हे आपल्याला पेस्ट घालायची आहे टमाटर आणि मिरचीची. ही पेस्ट ना चांगली परतून घ्यायची, चांगली टेस्ट येते भाजीला. तर बघता आपली ग्रेव्ही ना चांगली परतून झालेली आहे. आता आपल्याला ना हळद घालायची आहे. 2 चमच मी हळद घालते.
तर इकडे ना हा आपण पनीर मसाला घेतलेला आहे, त्याच्यामध्ये घालून घेतोय. 1 चम्मच आपल्याला पनीर मसाला घालायचा आहे. तर इकडे ना आता आपण वाटप केलेला मसाला घालून घेतोय. याच्यामध्ये सर्व गोष्टी व्यवस्थित परतवून घेतोय.
आपल्याला ना 1 चमच ना आपला घरचा मसाला मी घालते, कारण काश्मीरी मसाला कसा तिखट नसतो ना, म्हणून आपला घरचा मसाला 1 चमच. आता ना थोडा पाणी घालून घेते मी.
पाणी घातल्याच्या नंतर ना बघा सर्व पेस्ट आहे ना मस्त आपली मिक्स होते.
हे आपल्याला काजूची ना पेस्ट पण घालून घ्यायची आहे. आपल्याला आता ना मीठ घालून घ्यायचं आहे. 1.5 चमच मीठ घातलेलं आहे. आपल्याला ना आता थोडा 5 मिनिटं ना असंच ठेवायचं आहे झाकण मारून.
तर मंडळी इकडे बघते आपली ना ग्रेव्ही मस्त आता रेडी झालेली आहे. हे बघा केवढी भारी दिसते. थोडंसं आपण ह्याच्यामध्ये ना पाणी अजून ऍड केला होता अर्धा कप. तर इकडे ना आता हे सर्व आपण पनीर फ्राय केले होते त्याच्यामध्ये ऍड करून घेतोय. तर मंडळी इकडे बघते आपली ना भाजी मस्त आता रेडी झालेली आहे. आपण आज पनीर बटर मसाला बनवलेला आहे. ह्याच्यामध्ये आता ना बटर घालायचा बाकी आहे. भाजी रेडी झाली तर वरतून आता आम्ही किसणीने मस्त असं बटर किसून घालतोय. बघा किसून घातलं ना की मस्त असं लवकर मेल्ट होतो. बघा भाजी पण मस्त गरमागरम आहे. अजून कोथिंबीर पण घालायचं आहे. वरतून आता कोथिंबीर घालून घेतोय. हा जबरदस्त आपली भाजी बघते केवढी भारी दिसते. एक नंबर रेडी झालेली आहे. वरतून बटर पण घातलंय आणि आता कोथिंबीर पण घालून घेतलंय. बघा ग्रेव्ही पण एकदम जबरदस्त झालेली आहे आणि पनीर पण एकदम मस्त शिजले ते बघा.
हे बघा पनीर कसे भारी शिजले. तर मंडळी इकडे ना आता जेवायला बसलेलो आहे. इकडे बघताय आज मस्तपैकी आपण ना paneer butter masala बनवलेला आहे, तो इकडे घेतलाय. काकीने मस्त ना मशरूमची भाजी बनवली होती, तर ती इकडे दिलेली आहे. गोडी डाळ आहे, कांदा लिंबू आहे, इकडे भाकरी आहे आणि आज आळूवड्या पण आम्ही नाश्त्याला बनवल्या होत्या, त्या सर्व अर्ध्या आम्ही घेतलेल्या आहेत. तर इकडे आज मस्त परिपूर्ण थाळी झालेली आहे. तर इकडे ना आता सर्वजण जेवायलाच बसले, दादा इकडे आणि खास आज ताई आलेली आहे इकडे माहेरी, आई आहे, पप्पा पण आहेत, सर्व सोबतच बसले. ताई कशी झाली भाजी?
मस्त, एकदम छान.
छान झाली ना? खास स्पेशल तुझ्यासाठीच बनवली ती.
Thank you. <laughs> छान झाली भाजी काकी.
दुपारपासून तयारी करत होती ना आई?
वा वा वा, लय लेट झालं ना मला यायला थोडं.
हो, त्यामुळे सर्व आता निवांत बसलोय जेवायला. रात्रीचं जेवण आहे, हा बेत आहे मस्त, या सर्वांनी जेवायला. तर आता टेस्ट करून बघतो मी पण कशा प्रकारे आपली भाजी झाली आहे ती. ग्रेव्ही पण मस्त आहे एकदम आणि पनीर पण मस्त शिजलेलं आहे. तर इकडे ना आता टेस्ट करून बघतोय कशा प्रकारे आपली भाजी झालेली आहे ती. एकदम मस्त झालं आहे, एकदम भारी. याच्यामध्ये ना आपण काजूगर पण घातलेले होते, तर काजूगरचा पण मस्त फ्लेवर येतो. तर अशी ना भाजी तुम्ही पण बनवू शकता मस्त. तुम्हाला पूर्ण रेसिपी शेअर केली कशा प्रकारे आपण बनवली होती ती. आणि ताई आज स्पेशल आहे तर तिच्यासाठी आम्ही ही भाजी बनवलेली होती आणि छान झालेली आहे. तर मंडळी फायनली आता जेवण खाऊन झालेलं आहे. आज खास ताई घरी आलेली आणि आज राहायलाच आलेली आहे. उद्या आपला कार्यक्रम आहे, ते तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहायला मिळेलच. दिवाळसाळीचा कार्यक्रम असतो एक वर्षाच्या नंतरला लग्न झाल्याच्या. तर उद्या कार्यक्रमाला मस्त सर्व ताईची सासरची माणसं पण येणार आहेत. तर मंडळी आजची व्हिडिओ कशी वाटली ते तुम्हाला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. जर आजची व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण अशाच कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.